नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. कोकणात गणेशोत्सवासाठी रेल्वेने जाणाऱ्या ठाणे मुंबईतील चाकरमान्यांची एकच गर्दी उसळते. त्यामुळे त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. आमदार संजय केळकर यांनी याबाबत रेल्वे मंत्रालयाला पत्र दिल्यानंतर कोकणासाठी दोनशे दोन विशेष ट्रेन सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे चाकरमान्यांचा कोकण प्रवास आता सुखाने आणि वेगाने होणार आहे. कोकणातील गणेशोत्सव आणि ठाणे मुंबईतील चाकरमानी हे नातं अतूट आहे. गणेशोत्सवाच्या तीन महिने आधीच कोकणात गावी जाण्यासाठी चाकरमान्यांची जागा आरक्षित करण्यासाठी एकच स्पर्धा सुरू होते. मात्र प्रवाशांची संख्या वाढत असल्याने कोकणात जाणाऱ्या उपलब्ध ट्रेन या कमी पडतात. त्यामुळे अनेकांना आरक्षण मिळत नाही, तर तुडुंब गर्दीमुळे रेल्वेचा प्रवास खडतर आणि हाल अपेष्टा सोसत करावा लागतो. हजारो चाकरमान्यांची ही परवड थांबवण्यासाठी आमदार संजय केळकर यांनी वेळीच रेल्वे मंत्रालयाशी पत्रव्यवहार करून विशेष अतिरिक्त ट्रेन उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून मंत्रालयानं त्यांना नुकतेच दोनशे दोन विशेष ट्रेनच्या फेऱ्या उपलब्ध करून दिल्याचं पत्राद्वारे कळवलंय. सी एस एम टी ते सावंतवाडी अठरा फेऱ्या, सावंतवाडी ते सी एस एम टी अठरा फेऱ्या, सी एस एम टी ते रत्नागिरी आणि रत्नागिरी ते सी एस एम टी प्रत्येकी अठरा फेऱ्या, दिवा चिपळूण आणि चिपळूण दिवा प्रत्येकी अठरा फेऱ्या, सी एस एम टी ते कुडाळ आणि कुडाळ ते सी एस एम टी प्रत्येकी तीन फेऱ्या, लोकमान्य टिळक टर्मिनस ते कुडाळ आणि कुडाळ ते लोकमान्य टिळक टर्मिनस प्रत्येकी अठरा फेऱ्या, लोकमान्य टिळक टर्मिनस ते सावंतवाडी आणि सावंतवाडी ते लोकमान्य टिळक टर्मिनस प्रत्येकी अठरा फेऱ्या, तर लोकमान्य टिळक टर्मिनस ते कुडाळ आणि कुडाळ ते लोकमान्य टिळक टर्मिनस प्रत्येकी आठ फेऱ्या, याप्रमाणे दोनशे दोन फेऱ्या उपलब्ध करून दिल्या आहेत. या वाढीव विशेष ट्रेनमुळे कोकणात गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या लाखो चाकरमान्यांचा प्रवास वेगाने आणि सुखाने होणार असून विविध प्रवासी संघटनांनी आमदार संजय केळकर यांचे आभार मानले आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील विकास कामांचे होणार पुढील महिन्यात लोकार्पण. आमदार प्रताप सरनाईक यांनी अधिकाऱ्यांसमवेत केला विकास कामांचा पाहणी दौरा. विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजत असून पुढील महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने निवडणुकीपूर्वी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघांमध्ये होत असलेली विकास कामे लोकार्पण करण्याच्या दृष्टीने आज एक ऑगस्ट रोजी आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलाय. त्यानुसार मतदारसंघात विविध विकास कामे सुरू असून त्यापैकी घोडबंदर रोडवरील गायमुख येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन पूर्णत्वास आला असून तेथे घाट बांधण्यात आलाय. त्याचं उद्घाटन व टप्पा क्रमांक तीनचं देखील भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. तसेच मोघरपाडा येथील स्मशानभूमी सुशोभीकरण करून गॅस व डिझेलवर चालणारी शवदाहिनी बसवण्यात येणार आहे. त्याचबरोबर तेथे पाळीव प्राण्यांना दफन करण्याची जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मोघरपाडा व कासारवडवली तलावात म्युझिकल फाउंटन बसवण्यात येणार असून अशा एकूण पाच तलावांचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. तसेच किसननगर येथील मातोश्री गंगूबाई शिंदे हॉस्पिटल आहे. त्याचप्रमाणे नळपाडा येथे मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावाने दीडशे खाटांचे कॅशलेस हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री स्वर्गीय सिंधुताई सकपाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र देखील उभारण्यात येत आहे. मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी पाच तरण तलाव व पाच फुटबॉल टर्फचं काम चालू आहे. तसेच सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या नावाचं उद्यानाचं काम चालू असून तीन ठिकाणी उद्यानांचे देखील काम सुरू आहे. उपवन घाटाच्या बाजूला धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावाने जिमखान्याचं काम चालू आहे. तर पावसाळ्यात रस्त्यांना खड्डे पडले असल्यामुळे पाऊस थांबल्यावरच लवकरच ते खड्डे बुजवण्यात येतील, परंतु कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या दृष्टीने लवकरात लवकर हे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय. तर उपवन येथे घाट बांधण्यात आलेला असून या घाटाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्यात आलंय. परंतु तेथे दारूच्या बाटल्या पडलेल्या असताना किंवा तेथे येणाऱ्या तरुण तरुणींकडून घाटाचे पावित्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय. यासाठी उपवन घाटावर गोरगरिबांचा देव म्हणून महती पूर्ण जगामध्ये आहे अशा विठ्ठलाची एक साठ फुटांची मूर्ती उभारण्यात येणार आहे. त्यामुळे एक आगळे वेगळे पंढरी सरोवर या उपवन घाटात होणार असल्यामुळे तेथे भावनिक वातावरण निर्माण होईल. या घाटाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव असल्यामुळे तसेच विठ्ठलाची मूर्ती असल्यामुळे परिसराचं पावित्र्य राखलं जाऊन एका चांगल्या समाजाची जडणघडण होण्यास मदत होईल असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे शहरासाठी एक विशेष निधीचं आयोजन केलं होतं आणि एक वेगळे वेगळे प्रकल्प जे ठाणेकरांना अपेक्षित आहे, म्हणजे आपण बघितलं गायमुखला आता स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन आता आम्ही ह्या महिन्यामध्ये उद्घाटन त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत आणि त्याचबरोबर टप्पा क्रमांक तीनचं भूमिपूजनही करणार आहोत. त्यासाठी जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. त्यानंतर आपण मोगरपाड्यामध्ये कान्होजी आंग्रे यांच्या नावानं आपण उद्यान बनवतोय, त्याची सुद्धा पाहणी करायला गेलो होतो. कासारवडवली येथे जसं उपवन घाटामध्ये म्युझिकल म्युझिकल फाउंटन आता बनवलेलं आहे, तसंच कासारवडवली आणि मोगरपाडा ह्या दोन्ही तलावांमध्ये म्युझिकल फाउंटनची निर्मिती आपण करतोय. त्यानंतर आपण ठाण्यातलं दुसरं कॅशलेस हॉस्पिटल जे स्वर्गीय गंगूबाई शिंदेच्या नावानं एक आहे आणि नळपाड्यामध्ये आता स्वर्गीय इंदिराबाई बाबुराव सरनाईक यांच्या नावानं दुसरं हॉस्पिटल आपण सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण करतोय. त्याचबरोबर विविध स्मशानभूमींचं सुशोभीकरण आणि विद्युत वाहिन्या, गॅस वाहिन्या आणि त्याचबरोबर प्राणी मित्र संघटनेची मागणी होती की प्राण्यांसाठी अंत्यविधीसाठी कुठे व्यवस्था नाही, ती प्रत्येक स्मशानभूमीमध्ये प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी सुद्धा आपण व्यवस्था करतोय, जेणेकरून समाजातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेला जे हवं आहे ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. स्विमिंग पूल पाच ठिकाणी त्याचं काम चाललेलं आहे, तेही आपण बघितलं आणि त्याचबरोबर फुटबॉल टर्फ आता तीन ठिकाणी पूर्ण झालेले आहे, त्याचंही लोकार्पण आपण लवकरच करतोय. आज अर्ध्या कामांचीच पाहणी आपण केली आणि उपवनला आता ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी साठ फुटाची विठ्ठलाची मूर्ती आपण बसवणार आहोत, जेणेकरून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नावानं पावन झालेला हा उपवनचा घाट अजून चांगला प्रफुल्लित होईल, चांगलं लोकांना ह्या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेली दिसेल. फाउंटन, म्युझिकल फाउंटन आहे, त्यामध्ये संध्याकाळी सात आठ नऊ वाजताचे वेगवेगळे शो होत असतात, याचं सुद्धा लोकार्पण आम्ही पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत. आपण आता बाजूला बघितलं सिंधुताई सकपाळांच्या नावानं आपण आर्चरी बनवतोय, म्हणजे प्रशिक्षण तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र. जवळजवळ ठाणे जिल्ह्यातले हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी तिरंदाजी प्रशिक्षण करायला येतील आणि कदाचित भविष्यामध्ये जे आता पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे तशाच पद्धतीनं ठाणेकर एक खेळाडू आपला पॅरिस ऑलिम्पिक जसं आता आहे तसं ब पुढल्या ऑलिम्पिकमध्ये आर्चरीचा चांगला खेळाडू म्हणून त्या ठिकाणी नाव कमवेल आणि मेडल देशासाठी घेऊन येईल. असे हे सगळे विविध प्रकल्प आज आपण पाहिलेत आणि त्याचं लोकार्पण आता ह्या पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करतोय आणि ती कामं आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेली आहेत.
समाजातील सर्व घटकांना लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय व हक्क मिळावेत यासाठी जातनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे. काँग्रेस पक्ष व इंडिया आघाडीतील मित्रपक्ष जातनिहाय जनगणना करण्यास कटिबद्ध आहे, परंतु भारतीय जनता पक्षाचा जातनिहाय जनगणनेला विरोध आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेत जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्याने चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या विचारधारेतून आलेल्या भाजपाच्या अनुराग ठाकूरनी त्यांच्या जातीचा पत्ता नाही, ते जातनिहाय जनगणनेची मागणी करत आहेत असं वक्तव्य करून या देशातील बहुजन आणि मागासवर्गीयांचा अपमान केला आहे. याच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करून बहुजनांचा अपमान करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा तसेच जातीयवादी वक्तव्य करणाऱ्या अनुराग ठाकूर यांचा निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी प्रदेश प्रतिनिधी जे बी यादव, सुखदेव घोलप, भालचंद्र महाडिक, निशिकांत कोळी, रमेश इंदिसे, शीतल आहेर, महिला अध्यक्षा स्मिता वैती, ठाणे काँग्रेस प्रवक्ते राहुल पिंगळे, सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, मागासवर्गीय अध्यक्ष उमेश कांबळे, किसान सेलचे अध्यक्ष ऋषिकेश तायडे, पर्यावरण अध्यक्ष मनोज टाकवे, सांस्कृतिक विभाग अध्यक्ष स्वप्नील कोळी, ब्लॉक अध्यक्ष अंजनी सिंग, हिंदुराव गळवे, राजू शेट्टी, जावेद शेख, सुरेश भोईर, आनंद सांगळे, ज्येष्ठ नेते महेंद्र म्हात्रे, सुरेश पाटील, शिरीष घरत, दयानंद एगडे, गोपाळ सावंत तसेच प्रसाद पाटील, बाबू यादव, सुभाष ठोंबरे, मुन्ना राजोरिया, अमरनाथ गुप्ता, संजय घाग, संगीता कोटल, शेनू नायर, प्रतिभा मेमन, अर्पणा सावंत, किशोर कांबळे, किरायात मुकादम, राज चव्हाण, सुमन वाघ, आशा मस्के, रवी डोळस आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाने जातनिहाय जनगणनेचा मुद्दा हा सातत्याने लावून धरलेला होता, परंतु राहुल गांधी यांची जात काढून कुठेतरी एस सी एस टी ओबीसींचा अपमान करण्याचं काम, कारस्थान भारतीय जनता पक्षाने आणि अनुराग ठाकूर यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर त्यांच्या अशा या वक्तव्याचा देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या पंतप्रधान बसलेल्या व्यक्तींनी कुठेतरी निषेध करायला पाहिजे होता, परंतु त्यांचं ते वक्तव्य सुद्धा नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत त्याला कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी समर्थन देण्याचं काम केलेलं आहे. परंतु आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू शकतो की काँग्रेस पक्ष हा बहुजनांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि काँग्रेस पक्षाची ही सातत्याने मागणी राहील की जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, या भूमिकेवर काँग्रेस पक्ष ठाम आहे.
देशभरात आक्रमक पवित्रा घेतलेला काँग्रेस कार्यकर्त्यांनी.
एक लक्षामध्ये घ्या की काँग्रेस पक्षाने पूर्ण देशभर तीव्र संतापाची लाट याच्या विरोधामध्ये आहे. देशभरामध्ये आंदोलनं झालेली आहेत. भारतीय जनता पक्षाची नेहमीच अशी भूमिका राहिलेली आहे की मूळ मुद्द्याला नेहमी बगल द्यायची. जेव्हा जातनिहाय जनगणनेवर तुम्हाला बोललं जातं त्यावेळी कुणाची तरी जात काढायची आणि एस सी एस टी ओबीसींचा अपमान करायचा, ही दुटप्पी भूमिका ही भारतीय जनता पक्षाची राहिलेली आहे. परंतु काँग्रेस पक्ष संसदेमध्ये अशा पद्धती त्यांना सातत्याने जाब विचारत राहील आणि या केलेल्या वक्तव्याची जर अनुराग ठाकूर किंवा भारतीय जनता पक्षाने माफी मागितली नाही तर भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अतिशय उग्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.